नमस्कार, मी सुदेशना. आपण पाहतात नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स.
प्राचार्य देवदत्त तुंगार यांना सुधाकर पत्र भूषण पुरस्कार जाहीर. मराठवाडा साहित्य संमेलनास आजपासून सुरुवात. केजरीवाल यांनी शपथ घेताच आपची विजय रॅली निघाली नांदेड शहरात. नांदेड पासपोर्ट शिबिरास सुरुवात.
आता बातमीपत्र विस्ताराने. नागपूर कार्यालयाच्या वतीने नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयात आज पारपत्र शिबिराचे आयोजन करण्यात आले. पण अनेक पारपत्र इच्छुकांना या संधीचा फायदा घेण्याअगोदरच कार्यालयीन संकेतस्थळावर 150 लोकांनी अर्ज भरले असल्याचं पाहावयास मिळालं. त्यामुळे नागरिकांना आता पुन्हा नागपूर गाठण्याची वेळ आली आहे, अशी चर्चा नागरिकांमध्ये होत आहे.
नागपूर कार्यालयाच्या वतीने नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयात आज पारपत्र शिबिराचं आयोजन करण्यात आले आहे. या शिबिराचा इच्छुकांनी विहित अर्ज दाखल करून लाभ घ्यावा असे आवाहन जिल्हाधिकारी कार्यालयाच्या वतीने करण्यात आले होते. नांदेडमध्ये पासपोर्टचे उपकार्यालय करण्याची मागणी अनेक वर्षापासून आहे. या भागातील लोकांना पारपत्राचा किरकोळ किंवा मोठ्या त्रुटीच्या पूर्ततेसाठी पारपत्राचे अधिकारी सक्षम हजर राहण्यास कळवत असल्याने प्रत्येक वेळी नागपूरला जाणे शक्य होत नाही. त्यामुळे नागरिकांची ही गैरसोय दूर करण्यासाठी आरटीओच्या धर्तीवर पारपत्र कार्यालयाचे देखील एक कॅम्प नांदेडला व्हावे अशी मागणी नागरिकांमधून होत होती. त्यामुळे कॅम्पची तारीख 14 व 15 फेब्रुवारी निश्चित केली. पण अर्ज कसे व कोठे आणि कोणाकडे करावा याबद्दल मात्र नागरिकांमध्ये बरोबर माहिती न दिल्यामुळे अनेकांना या संधीचा फायदा घेता आला नाही. 12 तारखेच्या काही वृत्तपत्रात पारपत्रासाठी ऑनलाईन अर्ज करण्यासाठी इच्छुक असलेल्या 12 तारखेला अपॉइंटमेंट मिळणार असल्याची बातमी प्रसारित केली. त्यामुळे अनेक इच्छुकांनी दिलेल्या संकेतस्थळ उघडले असता 150 लोकांनी अर्ज भरून टाकल्याचे आता उर्वरित नांदेडकरांना धक्का बसलाय.
दिल्ली विधानसभा निवडणुकीत ऐतिहासिक विजय मिळवणाऱ्या आम आदमी पक्षाचे प्रमुख अरविंद केजरीवाल यांनी आज दिल्लीच्या 8वे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. त्याच पार्श्वभूमीवर आज नांदेड शहरातील हबीब टॉकीज पासून ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापर्यंत विजय रॅली काढण्यात आली. यावेळी महापुरुषांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले.
मैं अरविंद केजरीवाल शपथ लेता हूँ की हा आवाज पुन्हा घुमला रामलीला मैदानावर. आम आदमी पार्टीच्या विजयाचे शिल्पकार अरविंद केजरीवाल यांनी लाखो दिल्लीकरांच्या साक्षीनं आज शनिवारी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. नायब राज्यपाल नजीब जंग यांनी केजरीवाल यांच्या सहकाऱ्यांना मंत्रिपद आणि गोपनीयतेची शपथ दिली. अरविंद केजरीवाल यांनी पहिले शपथ घेतली, त्यानंतर त्यांचे सहकारी मनीष सिसोदिया, असीम खान, संदीप कुमार, सत्येंद्र जैन, जितेंद्र तोमर आणि गोपाल राय यांनी शपथ घेतली.
केजरीवाल यांच्या रूपाने दिल्लीकरांना पुन्हा एकदा आम आदमीचा मुख्यमंत्री लाभलाय. नवी दिल्लीतील रामलीला मैदानावर वर्षभरानंतर पुन्हा एकदा आपमय झालं. मागील वर्षी 14 फेब्रुवारी 2014 रोजी आम आदमी पार्टीचे नेते अरविंद केजरीवाल यांनी सरकार बरखास्त करण्याची घोषणा केली आणि आज याच दिवशी केजरीवाल यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. विधानसभा निवडणुकीत दिल्लीचे तख्त एकहाती राखल्यानंतर आम आदमी सरकारचा शपथविधी सोहळा रामलीला मैदानावर कोणताही गाजावाजा न करता वेळेवर पार पडला. याच पार्श्वभूमीवर आज नांदेडमध्ये आपच्या कार्यकर्त्यांनी विजय रॅलीचे आयोजन केले होते. सदरील रॅली ही हबीब टॉकीजपासून ते आंबेडकर पुतळापर्यंत काढण्यात आली. यावेळी महापुरुषांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. या विजय रॅलीत दिल्लीचा विजय म्हणजे भारतीय लोकशाहीचा विजय. भ्रष्ट व प्रस्तावित राजकारणाला सामान्य जनता कंटाळली असून आता सामान्य जनतेने आपला पसंती दिली असे आपचे महाराष्ट्राचे प्रवक्ते फारुख अहमद हे म्हणाले. यावेळी संयोजक नरेंद्र सिंग ग्रंथी, सचिव विजय राठोड, सरोज पेढे, संजीव जिंदाल, जावेद हासमी, सुभाष कठारे यांच्यासह आपचे कार्यकर्ते उपस्थित होते.
वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही पाहत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र. हात तुझा मायेचा असू दे मस्तकावरी, स्पर्श तुझा जिव्हाळ्याचा स्मरुनी जन्मांतरी. आपल्या सेवेत Jivala hospital, maternity nursing home व बाल रुग्णालय, स्त्रीरोगतज्ञ व बालरोगतज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली खालील सुविधा उपलब्ध. सुलभ व नैसर्गिक उच्च तंत्रज्ञानयुक्त प्रसूती कक्ष, वेदनारहित प्रसूती, सोनोग्राफी, फिटल मॉनिटर, CTG, प्रसूतीपूर्व व पश्चात सल्ला, गर्भसंस्कार केंद्र, दुर्बीनद्वारे वंध्यत्व निवारण उपचार, शस्त्रक्रिया, कर्करोग निदान व उपचार, कुटुंब कल्याण केंद्र, महिलांच्या सर्व आजाराचे निवारण, वंध्यत्व निवारण व उपचार. जिवाळा हॉस्पिटल, स्वप्न तुमचे, मार्गदर्शन आमचे. जिवाळा हॉस्पिटल, तरोडा नाका, मालेगाव रोड, कॅनलच्या बाजूस, नांदेड. संपर्क 9970729898, 02462266667.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656.
घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बलशिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड, तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क 9423035035.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. शेतकऱ्याचे मनोबल उंचावण्यासाठी दैनिक लोकपत्राच्या वतीने 36व्या मराठवाडा साहित्य संमेलनाचे आयोजन आज करण्यात आले होते. या संमेलनाची सुरुवात ग्रंथदिंडीने करण्यात आली. यावेळी स्वागत अध्यक्ष कमलकिशोर कदम, संमेलनाध्यक्ष लक्ष्मीकांत देशमुख, मसाप अध्यक्ष कौतिकराव ढाले पाटील, उद्घाटक न्यायमूर्ती PA Deshmukh, Marathi अभिनेत्री मधु कांबीकर, संमेलन कार्याध्यक्ष रवींद्र तहकीक हे उपस्थित होते.
शेतकऱ्याचे मनोबल उंचावण्यासाठी दैनिक लोकपत्रच्या वतीने 36व्या मराठवाडा साहित्य संमेलनाचे आयोजन MGM कॉलेजच्या प्रांगणामध्ये करण्यात आले होते. या संमेलनाची सुरुवात सकाळी 8 वाजता ग्रंथदिंडीने करण्यात आली. तर सकाळी 10 वाजता मावळते अध्यक्ष भारत ससाणे यांच्या हस्ते ग्रंथ प्रदर्शनाचे उद्घाटन करण्यात आले. तर साहित्य संमेलनाचे उद्घाटक 11 वाजता न्यायाधीश BN Deshmukh यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी संमेलनाध्यक्ष लक्ष्मीकांत देशमुख, मसापा अध्यक्ष कौतिकराव ढाले पाटील, स्वागताध्यक्ष कमलकिशोर कदम, मराठी अभिनेत्री मधु कांबीकर यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाची सुरुवात MGM ग्रुपच्या विद्यार्थिनीने स्वागत गीत गाऊन केले. त्यानंतर मान्यवरांचा सत्कार करण्यात आला.
तेव्हापासून ते मराठवाडा मुक्त होईपर्यंत हैदराबाद राज्यातून 17 सप्टेंबर 48 पर्यंत आम्ही पारतंत्र्यामध्ये होतो. म्हणून आमचं सांस्कृतिक जीवन, मराठवाड्याचं शैक्षणिक जीवन संपूर्णपणानं गोठून गेलेलं होतं.
या कार्यक्रमाचे प्रास्ताविक संमेलन कार्याध्यक्ष रवींद्र तहकिये यांनी केले. यात ते म्हणाले की नांदेड, हिंगोली या जिल्ह्यामध्ये जास्त शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत. शेतकऱ्यांमध्ये आत्मबळ वाढवण्याची गरज आहे. त्यामुळे साहित्यिकांनी, विचारवंतांनी शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेऊन धोरण आखावे आणि प्रसारमाध्यमांनी ती सरकारपर्यंत नेण्याची भूमिका घ्यावी आणि शासनाने शेतकऱ्यांच्या बाजूने योग्य निर्णय घ्यावा असं प्रास्ताविकमध्ये त्यांनी म्हटले आहे. तर स्वागताध्यक्ष कमलकिशोर कदम यांनी शेतकऱ्यांना निसर्गावर आणि शासनावर आधारित राहू नये, शेतकऱ्यांनी प्रत्येक समस्येवर मात करून खंबीरपणे उभे राहावे असे संबोधले. सोबतच केंद्र सरकार आणि राज्य सरकारने शेतकऱ्यांना आर्थिक मदत करावी असे ते आपल्या स्वागताध्यक्षीय भाषणातून बोलत होते.
पत्रकारितेमध्ये 8 वर्षांपेक्षाही जास्त अनुभव असणारे प्राचार्य देवदत्त तुंगार यांना पहिला सुधाकर पत्रभूषण पुरस्कार देण्यात आल्याची घोषणा प्रबोधनकार ठाकरे स्मृती प्रतिष्ठानचे अध्यक्ष धर्मभूषण ॲडव्होकेट दिलीप ठाकूर यांनी केली आहे.
पत्रकारितेमध्ये 60 वर्षापेक्षा जास्त अनुभव असणारे प्राचार्य देवदत्त तुंगार यांना पहिला सुधाकर पत्रभूषण देण्यात येणार असल्याची घोषणा प्रबोधनकार ठाकरे स्मृती प्रतिष्ठानचे अध्यक्ष धर्मभूषण ॲडव्होकेट दिलीप ठाकूर यांनी केली आहे. गतवर्षी नंदीग्राम पुरस्कार देताना आपल्या प्रास्ताविकामध्ये संयोजक ॲडव्होकेट दिलीप ठाकूर यांनी ज्येष्ठ पत्रकार सुधाकर डोईफोडे यांच्या स्मरणार्थ दरवर्षी एका माध्यम प्रतिनिधीला सुधाकर पत्रभूषण पुरस्काराने सन्मानित करण्याचा मनोदय केला होता. त्यानुसार पहिल्या पुरस्कारासाठी प्राचार्य देवदत्त तुंगार यांची निवड करण्यात आली आहे. शनिवार दिनांक 14 मार्च रोजी सायंकाळी 5 वाजता मार्केट कमिटी मैदान, नवा मोंढा, नांदेड येथे मान्यवरांच्या हस्ते या पुरस्काराचे वितरण करण्यात येणार आहे. रोख रक्कम 11,000, सन्मानपत्र, स्मृतिचिन्ह व महावस्त्र असे पुरस्काराचे स्वरूप आहे. नंदीग्राम भूषण पुरस्काराच्या निवडीची घोषणा लवकरच करण्यात येणार आहे. आणि पत्रकारितेच्या विश्वात रमणारे एक बहुआयामी व्यक्तिमत्व म्हणून प्राचार्य तुंगार यांची महाराष्ट्रात ओळख आहे. अभ्यासू वक्ता, मनमिळाऊ व अजातशत्रू म्हणून ते परिचित आहेत. आर्य समाज, राष्ट्र सेवा दल, आंतरजातीय विवाह मंडळ आदी संस्थांच्या माध्यमातून अनेक वर्षापासून समाजसेवा करीत आहेत. महाराष्ट्रात त्यांचे शेकडो विद्यार्थी विविध पदावर कार्यरत आहेत.
दादासाहेब पोतनीस यांच्या दैनिक अजिंठामध्ये मी 2 वर्ष सहसंपादक म्हणून औरंगाबादला होतो, 1962 ते 1964. त्यानंतर मी गोदातीर समाचारमध्ये 1 जानेवारी 1962पासूनच काम करतो आहे आणि जवळजवळ 50 वर्षापेक्षा जास्त काळ तिथे मी काम करतो आहे. आणि मराठीमध्ये माझे आदर्श किंवा माझे चांगले मार्गदर्शक आचार्य अत्रे हे आहेत, हरा महाजनी आहेत, ग वा बेहरे आहेत, श्री ग माजगावकर आहेत. माणूस सोबत साधना ही साप्ताहिक आणि मराठा केसरी, गोदातीर समाचार, प्रजावाणी ही दैनिक यांच्यामधून मी विपुल लेखन केलेलं आहे. जवळजवळ 1000च्या वर माझे लेख सामाजिक, सांस्कृतिक, साहित्यिक, राजकीय विषयावर आलेले आहेत.
शेवटी पुन्हा हेडलाईन्स.
प्राचार्य देवदत्त तुंगार यांना सुधाकर पत्रभूषण पुरस्कार जाहीर. मराठवाडा साहित्य संमेलनास आजपासून सुरुवात. केजरीवाल यांनी शपथ घेताच आपची विजय रॅली निघाली नांदेड शहरात. नांदेड पासपोर्ट शिबिरास सुरुवात.
आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.